शुभरात्री सर्वांना. सगळ्या बघा मस्तपैकी चाललंय काम आपलं छानपैकी. हे बघा चहा, या सगळ्यांनी चहा प्यायला. हा, भाजी बनवायचं चाललंय. सकाळची सकाळची पटापटा तयारी असते, लय घाई घाई असते बरं का. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. चहा बनवायला लागली, या सगळ्यांनी चहा प्यायला. हा, चहा उकळायला लागलेला आहे. सकाळ पहाटे उठलं की पहिलं तर हेच पाहिजे, चहा. भेंडी बनवायला लागलेली आहे मस्तपैकी, मसालेदार अगदी भेंडी बनवती छान. तर तुमचं काय चाललेलं आहे? माझं तर चाललंय बघा भेंडी बनवायचं. हिरवी मिरची लई मोठी टाकलेली आहे. रोहन, अरे उसमें वो रिमोट देना, मैं वो टीवी का आवाज आता हो कभी इसमें रे, ये मेरी आवाज बिना सुनती हो, मैंने रिमोट ना पाया अड़े. चला चटणी आपली हो का हे टाकणार आहे आज मी, कारण आपलं आहे ना मिरची व पाव आपण घरात बनवतो ना लाल तिखट, ते संपलेलं आहे. ते संपल्यामुळं आता हे बघा ही आणली आहे मिरची, काय माहिती कोणची आहे. हे बघा मिरची आणलेली आहे आपण, आता हे बनवायची आपल्याला. दिसली का? आज मला मिरची पण बनवायची आहे लाल तिखट, तर घेणार आहे बनवून. आता तवर तर हेच टाकलं आहे बघा मी, कांदा हिरवी मिरची. चला आता हे ना सकाळ सकाळची ना लय घाई असते <laughs> तर त्याच्यामुळं आता चाललाय स्वयंपाक. तुमचं काय चाललंय सगळ्यांचं ते पण सांगा. का भेंडी टाकून घेते आता. गाई गाईमध्ये असंच असतं, आता नंतर होत राहील सगळं. टमाटर राहिलंय थोडंसं व्हायचं, नंतर आहे ना भाजीमध्ये ना जरा कमी आत करून आणि झाकून ठेवायचं, अगदी मस्त होतं सगळं तयार. तर चला आता बनवते मस्त भेंडी, रोट्या, पोरांचा डबा तयार आणि चहा प्यायला या सगळ्यांनी. राम राम जी, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हा, हे काय चाललंय बघा, घाम पुसत पुसत, घाम पुसत पुसत काम चाललंय, नाक पुसत, घाम पुसत, तोंड पुसत. <laughs> काय करायचं, पसीने एवढे येतात.
तर बरे आहेत ना तुम्ही सगळे? चला आता व्हिडिओ अपलोड करते मी. काय रोट्या राट्या काय दाखवणार नाही, काय नाही. सकाळ सकाळी एक व्हिडिओ पाहिजे ना, त्याच्यामुळं. हे काय चाललंय आमचा नाश्ता.
हाय, या नाश्ता करायला सगळेजण.
नाश्ता कशाचा आहे?
भजी आहे, चाय आहे, बिस्किट आहे, ब्रेड आहे.
हे का भजी, हे का इकडं ब्रेड, कुठे गेलं? हे का इकडं ब्रेड आणि तिकडं चहा आणि बिस्किट. हा तर चाललाय नाश्ता काय रोहनचा सुद्धा. हा आणि माझा स्वयंपाक चाललेला आहे, संगच मी चहा सुद्धा पिणार आहे. या सगळ्यांनी चहा प्यायला, नाश्ता करायला. भजी आहेत, भजी कालची शिळे शिळ्या भजी आणि ब्रेड मिक्स करायचं, एक बुडूक त्याचं मारायचं. हा एक घास ब्रेडचा आणि भज्याचा आणि एक मग्गा असा चहाचा. या सगळ्यांनी चहा प्यायला. आज काय उपास नाही आपला, काल गुरुवार होता. आणि घ्या सगळ्यांनी काळजी. व्हिडिओ काय लय मोठा करणार नाही मी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. बाय बाय कर.
बाय.